शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी बातमी, महाराष्ट्र शासनाचा महत्त्वपूर्ण GR आलेला आहे. किमान आधारभूत योजना म्हणजे प्राईस सपोर्ट स्कीम अंतर्गत खरेदी प्रक्रिया राबवण्यासाठी राज्यस्तरीय नोडल संस्था निश्चित करण्यासंदर्भात सर्वसमावेश निकष आणि कार्यप्रणाली ठरवण्याबाबतचा महाराष्ट्र शासनाचा महत्त्वपूर्ण GR आलेला आहे. या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, जेणेकरून अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट आपल्यापर्यंत पोहोचवतील. आता शासन निर्णय पाहूया. केंद्र सरकारच्या PM आशा योजनेअंतर्गत MSP, PSF, PSS शेतमालाच्या खरेदी संदर्भात केंद्रीय कृषी व शेतकरी कल्याण मंत्रालयाने ऑक्टोबर 2018मध्ये मार्गदर्शक सूचना निर्गमित केल्या आहेत. सदर मार्गदर्शक सूचनानुसार किमान आधारभूत योजना प्राईस सपोर्ट स्कीम अंतर्गत एकूण कृषी उत्पादनाच्या 25% उत्पादन किमान आधारभूत दराने करण्यात येते. सदर ही योजनेअंतर्गत केंद्र शासनाच्या नाफेड व NCCF या नोडल एजन्सीद्वारा राज्यस्तरीय नोडल संस्थामार्फत खरेदी प्रक्रिया राबवण्यात येत असल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. तर पुढे आणखीन आपण सविस्तर पाहूया. किमान आधारभूत योजनेअंतर्गत शेतमालाच्या हमीभावाने खरेदी करताना काही राज्यस्तरीय नोडल संस्थांनी त्यांच्या अधीनस्थ विविध फार्मर्स प्रोड्युसर कंपन्यांना खरेदी केंद्र सुरू करण्याची पैशाची मागणी, तसेच केंद्रातील खरेदी प्रक्रियेचा मोबदला अडवून त्यासाठी पैशाची मागणी करणे, खरेदी केंद्रामध्ये गैरकायदेशीर पैशाची कपात करणे, तसेच काही नोडल संस्थांच्या संचालक मंडळात एकाच कुटुंबातील एकापेक्षा जास्त व्यक्तीचा समावेश असणे इत्यादी बाबी निदर्शनास आल्या आहेत. या सर्व बाबींचा विचार करता सदरहू योजनेची राज्यात अंमलबजावणी करण्यासाठी राज्यस्तरीय नोडल संस्था निश्चित करण्याकरता सर्वसमावेश निकष कार्यप्रणाली अवलंबणे आवश्यक आहे. या संदर्भात अभ्यास करून सर्वसमावेश धोरण कार्यप्रणाली निश्चित करण्यासंदर्भात शासनास शिफारस करण्यासाठी खालीलप्रमाणे राज्यस्तरीय समिती गठीत करण्यात येत आहे. याच्यामध्ये अध्यक्ष, सदस्य, सदस्य व्यवस्थापकीय संचालक, महाराष्ट्र राज्य सहकारी पणन महासंघ, मुंबई. 2 नंबरचं पाहूया, राज्य प्रमुख, नाफेड, मुंबई. त्याच्यानंतर 3 नंबरचं आहे पणन संचालक, महाराष्ट्र राज्य, पुणे आणि सदस्य. पुढे आणखीन आपण सविस्तर पाहूया. त्याच्यानंतर 4 नंबरचा आहे कार्यकारी संचालक, महाराष्ट्र राज्य कृषी पणन मंडळ, पुणे. तर अशा प्रकारे राज्यातील शेतकऱ्यांसाठी ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.